नमस्कार मंडळी, कसे आहात सगळे? मस्त आहात ना? तर आजचा व्हिडिओ नक्की शेवटपर्यंत पहा, कारण आजची रेसिपी ही खूप विशेष आहे. ही रेसिपी पाहण्यासाठी पूर्ण व्हिडिओ तुम्हाला जरूर पाहावा लागेल. तर आपली रेसिपी आजची पूर्ण पाहण्यासाठी आणि व्हिडिओ पाहण्यासाठी कंटिन्यू करा. तर आजची रेसिपी आहे बटाटा स्टफिंग इडली. मी पूनम स्वागत करते आपल्या अजून एका नवीन ब्लॉगमध्ये. तर आजच्या रेसिपीला सुरुवात करूया. मी त्यासाठी काय केलेलं आहे, रेशनिंगचे 2 वाटी तांदूळ अशा प्रकारे घेतलेले आहेत आणि ते स्वच्छ धुवून घेण्यासाठी घेतले. रेशनिंगचे तांदूळ भरपूर वेळा धुवावे, त्यांना एक 6 ते 7 वेळा स्वच्छ पाण्याने धुवून घ्यावं लागतं. अशा प्रकारे ते तांदूळ धुवून घ्या. सुरुवातीला ते नीट करून घेतले आणि त्यानंतर अशा प्रकारे 6-7 वेळा धुवून घेतले. तांदूळासोबतच तुम्हाला जी उडदाची डाळ घ्यायची आहे ती सुद्धा स्वच्छ धुवून घ्यायची आहे. तर अशा प्रकारे 5 ते 6 वेळा तांदूळ धुवून घेतला आणि नंतर तो भिजण्यासाठी ठेवला. हा आपला तांदूळ भिजलेला आपल्याला रात्रभर ठेवायचा आहे. त्यानंतर उडदाची डाळ घेतली. उडदाची डाळ एक मूठभर घेतलेली, म्हणजे एक छोटी वाटी घेतलेली तांदळाच्या मापाने. आणि त्यानंतर काय केलं तर ही डाळी अशा प्रकारे 2-3 वेळा स्वच्छ धुवून घेतली, कारण डाळीवरती पावडर वगैरे असते, त्यामुळे डाळी स्वच्छ धुवून घेतली 2-3 वेळा आणि नंतरही ती नंतर डाळी भिजत घालण्यासाठी ठेवली. तर आपल्याला हे दोन्ही पण रात्रभर भिजवायचं आहे, एक 12 तास तरी भिजलं पाहिजे, त्याच्यामुळे आपल्या इडल्या ह्या मस्त आणि स्पंजी होतात. तर स्वच्छ धुवून घेतले आणि नंतर चांगलं पाणी स्वच्छ घातलं आणि तीही भिजण्यासाठी ठेवली. तर आपली सकाळी डाळी अशा प्रकारे मस्तपैकी भिजलेली होती. नंतर तांदूळ बारीक करून करण्यासाठी घेतले. तांदूळ बारीक करताना काय करायचं आहे जर तर ते जे आपण पाणी तांदळामध्ये आहे तेच घालून आपण तांदूळ बारीक करून घेणार आहे. पूर्ण आपल्याला एकदम बारीक करून घ्यायचं आहे. तर अशा प्रकारे मिक्सरमध्ये घालून बारीक करण्यासाठी घेतलं आणि नंतर ते अशा प्रकारे बारीक करून घेतलं. तुम्हाला दिसेलच त्याचं स्ट्रक्चर किंवा कसं आहे. तर ते अशा प्रकारे बारीक करून घेतलेलं आहे आणि ते आता मी एका भांड्यामध्ये ओतून घेणार आहे. तर असं एक घट्ट आणि एकदम गुळगुळीत बारीक अशा प्रकारे सर्व तांदूळ अशा मिक्सरमधून बारीक करून घेतले. याबरोबरच मिक्स करून उडदाची डाळही तुम्ही बारीक करू शकता किंवा सेपरेटही करू शकता. अशा प्रकारे उडदाची डाळही त्याच्यातून बारीक करून घेतली आणि त्या तांदळाच्या मिश्रणामध्ये ॲड केली, तीही एकदम बारीक करून घ्यायची आहे आणि दोन्ही मिक्स केलं. मिक्स केल्यानंतर कलर किती मस्त दिसतोय ना, एक व्हाईट आणि एक क्रीमिश कलर, छान वाटतंय ते कॉम्बिनेशन. तर चला आपली रेसिपी पाहूया. नंतर काय केलं तर त्याच्यामध्ये इनो ॲड केला. तुम्ही इनो नसेल तर सोडाही ॲड करू शकता. आणि इनो घातल्यानंतर तुम्हाला काय करायचं आहे तर तुम्हाला सर्क्युलर मोशनमध्ये ते फिरवायचं आहे, जेणेकरून इनो ॲड झाल्यानंतर तो पूर्णपणे सगळीकडे मिक्स होईल. आणि असं मिश्रण केल्यानंतर जेवढं तुम्ही सर्क्युलर मोशनमध्ये फिरवता तर ते छान प्रकारे त्याची कन्सिस्टन्सी होते आणि त्याचं स्ट्रक्चर पण छान होतं. तर अशा प्रकारे सर्क्युलर मोशनमध्ये मी फिरवलं आणि नंतर तर इनो मिक्स करून घेतल्यानंतर त्याच्यावरती झाकण ठेवून आपल्याला रात्रभर ते फर्मेंटेशनसाठी ठेवायचं आहे. तर सकाळी फर्मेंटेशन झाल्यानंतर तुम्ही पाहू शकता आपलं इडलीसाठीचं पीठ कशा प्रकारे तयार आहे, ते किती मस्त फर्मेंट झालेलं आहे. मग आपलं इडल्यासुद्धा मस्तच होणार ना. तर अशा प्रकारे ते उबदार जागेमध्ये फर्मेंटेशन साठी ठेवायचं आहे, त्यामुळे जास्तीत जास्त चांगलं फर्मेंटेशन होतं आणि हे पीठ आपलं अशा प्रकारे तयार होतं सकाळी. तर आता चला आपण पुढची रेसिपी बघूया, आपण इडल्या कशा प्रकारे केल्या. तर याच्या मी आपल्या साध्या इडल्याही केलेल्या आहेत आणि बटाटा स्टफिंग इडलीसुद्धा केलेली आहे. तर व्हिडिओ कंटिन्यू करा आणि पहा कशा झालेल्या आहेत इडल्या. तसेच आपली रेसिपी आवडली असेल तर चॅनलला प्लीज सबस्क्राईब करा, लाईक आणि शेअर. तर पिठामध्ये तुम्हाला मीठ केव्हा ॲड करायचं आहे तर पूर्ण प्रोसेस झाल्यानंतर जेव्हा तुम्ही इडली करणार आहे तेव्हाच त्याच्यामध्ये मीठ ॲड करायचं आहे, किंवा नाहीतर त्याचं आंबण्याचे चान्सेस असतात. त्यानंतर काय केलं तर मी सुरुवातीला आपल्या साध्या व्हाईटिश इडल्या करायला घेतल्या आणि त्या इडल्या करून घेतल्या. तर अशा प्रकारे भांड्यामध्ये काय करायचं आहे तर इडलीचं भांड्यामध्ये पाणी ओतून ते गॅसवरती ठेवायचं आहे. त्याच्यामध्ये तो लिंबूची फोड घाला, त्यामुळं काय होतं तर आपलं भांडं काळं पडत नाही, छान प्रकारे भांडंही स्वच्छ राहतं. त्यानंतर अशा इडल्या त्या इडली पात्रामध्ये घातल्या आणि सुरुवातीला इडली पात्राला आपल्या म्हणजे ज्या आपण इडल्या घालणार आहे त्याच्या आधी मिश्रणाच्या आधी भांड्याला तेल लावून घ्यायचं आहे, म्हणजे ते चिकटत नाहीत. इडली शिजण्यासाठी आपल्याला टोटल 20 मिनटं तरी लागतात. मग आपली इडली तर शेजारी शिजत आहे, त्यासाठी आपल्याला काय करायचं आहे तर स्टफिंगसाठी इडलीच्या आत आपल्याला बटाट्याची भाजी करून घ्यायची आहे. जशी आपण रेग्युलर बटाट्याची भाजी करतो तशीच करायची आहे, फक्त मिरचीचं प्रमाण थोडंसं वाढवा कारण ती थोडी स्पायसी हवी. त्यानंतर कढईमध्ये तेल टाकलं आणि त्यानंतर त्याच्यामध्ये कढीपत्ता टाकून घेतला, कारण कढीपत्त्यानं आपल्या बटाट्याच्या भाजीला छान टेस्ट येते. नंतर त्याच्यामध्ये मिरची ॲड करून घेतली, कढीपत्ता आणि मिरची छानपैकी भाजून घेतली. नंतर त्याच्यामध्ये बारीक चिरलेला उभा चिरलेला कांदा मी ॲड केलेला आहे. मी बटाट्याची भाजी करताना त्याच्यामध्ये उभा चिरलेला कांदा घालते, तुम्ही तुमच्या ह्याने आवडीने कसाही घालू शकता. नंतर त्याच्यामध्ये कांदा, कढीपत्ता आणि मिरची छानपैकी ॲड करून ती छान आपल्याला मिक्स करून छान अशी भाजून घ्यायची आहे. नंतर जेव्हा आपला कांदा हा लालसर भाजेल तेव्हा त्या चिमूटभर हळद ॲड करायची आहे. नंतर ते हळद ॲड करून झाल्यानंतर त्याच्यामध्ये चवीनुसार मीठ ॲड करून घ्या आणि जो बटाटा तुम्ही भाजीसाठी शिजवलेला आहे तो जास्तीत जास्त म्हणजे हाताने जरी थोडा स्मॅश केला तरी तो स्मॅश झाला पाहिजे. अशा प्रकारे दाबून बघितल्यानंतर तो लगेच स्मॅश व्हावा अशा प्रकारचा आपल्याला बटाटा शिजवून घ्यायचा आहे. तो सुरुवातीला थोडा स्मॅश करून घ्या, नंतर त्या भाजीत टाकला तरी चालेल. तर अशा प्रकारे त्याच्यामध्ये बटाटा ॲड करून घेतला आणि दोन्ही छानपैकी हलवून घेतलं. तोपर्यंत आपल्या ज्या नॉर्मल इडल्या होत्या म्हणजे साध्या इडल्या ज्या केलेल्या त्या अशा प्रकारे 15 ते 20 मिनिटांमध्ये रेडी होत्या. नंतर एका फडक्याने त्याला खाली घेतलं, कारण भांडं खूप गरम असतं त्यामुळं भाजतं. त्या मग नंतर त्या सगळी भांडी अशा प्रकारे खाली घेतली आणि नंतर तर आपली इडल्या कशा मस्त फुगले ते पाहू शकता तुम्ही, मस्त इडल्या झालेल्या. मग इडली थंड झाल्यानंतर घेतली आणि आता इडली आपली कशी जाळीदार आणि स्पंजी झाली आहे तुम्ही पहा. तोपर्यंत आपली बटाट्याची भाजी झालेली आणि इडली मस्त टेस्टी होती.
ती स्पंज आणि मऊ लुसलुशीत झालेली. त्याचबरोबर मी सांबरही केलेलं. सांबरचा सेपरेट व्हिडिओ यूट्यूबवरती मी नक्कीच टाकेन, तुम्हाला हवा असेल तर कमेंटमध्ये नक्की सांगा. आता आपण बटाटा स्टफिंग इडली करणार आहे. त्यासाठी भांड्याला तेल लावून घेतलं, म्हणजेच आपल्या इडली पात्राला तेल लावून घेतलं आणि त्यानंतर त्याच्यामध्ये सुरुवातीला काय करायचं आहे तर थोडं थोडे आपले इडलीचं जे मिश्रण आहे ते खाली घालून घ्यायचं. अशा प्रकारे थोडं थोडंच खाली घालून घ्या आणि हे मिश्रण घालून झाल्यानंतर तुम्हाला पुढं काय करायचं आहे तर जे बटाट्याची आपण भाजी केलेली आहे ती चमच्याने थोडी थोडी त्याच्यावरती ॲड करून घ्या. म्हणजे सेंटरला आपल्याला हे बटाट्याच्या भाजीचं मिश्रण घालायचं आहे. तर मी अशा प्रकारे चारही त्या पात्रामध्ये चारही इडल्यांमध्ये म्हणजेच आपल्या त्या मिश्रणामध्ये अशा प्रकारे बटाटा छानपैकी सेंटरला ॲड करून घेतला आणि हे चारही ॲड झाल्यानंतर काय करायचं आहे तर त्याच्यावरती आपल्याला जे आपलं इडलीचं मिश्रण आहे ते त्याच्यावरती घालायचं आहे. त्यामुळे तुम्हाला काय सांगितलं तर ती भाजी आपली स्पायसी हवी, त्यामुळे आपली इडलीची टेस्टही मस्त लागते. नंतर आपल्याला त्यावरती अशा प्रकारे मिश्रण ॲड करून घ्यायचं आहे. नंतर हे मिश्रण चारही इडल्यांवरती घालून घेतलं अशा प्रकारे तुम्ही पाहू शकता. हो, आणि एक महत्त्वाची टिप म्हणजे भाजीत मीठ घालताना थोडं कमी घाला, कारण आपण इडलीच्या पिठामध्ये सुद्धा मीठ घातलेलं आहे. त्यामुळे पूर्ण व्हिडिओ पहा, मी आधीमध्ये वेगवेगळ्या खूप टिप्स सांगितलेल्या आहेत. त्यानंतर अशा प्रकारे त्याच्यावरती पीठ घालून घ्या आणि त्याचसोबत मी इडलीचं सांबरही तयार केलेलं. जर तुम्हाला सांबर पाहायचं असेल रेसिपी तर मला कमेंट करून नक्की सांगा. आणि नंतर अशा प्रकारे 15 ते 20 मिनिटे इडली शिजवून घेतली. आपली अशा प्रकारे इडली तयार होती. तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल तर नक्कीच कमेंटमध्ये सांगा आणि इडली ट्राय करून पहा, इडली खूप मस्त होते. लाईक, शेअर अँड सबस्क्राईब करा. Thank you.